जुन्या अट्रावल रस्त्यावर yawal शेत शिवारात शेतगट क्रमांक 811मध्ये अज्ञात माथेफिरूने जाऊन या शेतात कापणी योग्य झालेल्या केळीचे तब्बल 6000 झाडावरील केळी घड कापून फेकत शेतकऱ्याचे तब्बल 8 लाखाचे नुकसान केले आहे. ही घटना दिनांक 11 january रोजी घडली. तेव्हा दिनांक 12 january रविवार रोजी या घटनास्थळावर तहसीलदारांनी जाऊन पाहणी केली. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 12 january रविवार रोजी दुपारी 1:30 वाजता अज्ञात माथेफिरू विरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. जुन्या अट्रावल रस्त्यावर yawal शेत शिवारात शेतगट क्रमांक 811 आहे. निर्मल नथ्थू चोपडे, राहणार महाजन गल्ली, विठ्ठल मंदिर, yawal यांचे क्षेत्र आहे. या क्षेत्रात त्यांनी केळी पिकाची लागवड केली होती व येथे केळी कापणी योग्य झाली होती. तेव्हा कापणी योग्य झालेल्या या केळीच्या शेतात कोणीतरी अज्ञात माथेफिरूने शिरून केळीचे कापणी योग्य झालेले 6000 घड हे कापून फेकले. यामध्ये शेतकऱ्याचे तब्बल 8 लाखाचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर रविवारी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, मंडळ अधिकारी बबिता चौधरी सह तलाठी आदींनी या शेती क्षेत्रात जाऊन पाहणी केली. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात निर्मल चोपडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात माथेफिरू विरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे करीत आहे.
या पोलिसांच्या त्रासामुळे प्रत्येकाच्या केटली इकडे गेलेले आहे.
म्हटलं मी तुमच्या कर्मचाऱ्याला ही सूचना केली होती की चोर अशा अशा ठिकाणी जमणार आहे, तुम्ही तिथे सापळा रचा काहीतरी, तुमच्या हातात मुद्देमाला सकट चोर सापडून जातील. मग साहेब म्हणे तुम्ही मला सांगायला आले नाही, तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं. म्हटलं का हो, आता तुमच्या कर्मचाऱ्याला जर मी सूचना केली तर तुमच्या कर्मचाऱ्याने तुमच्या कानावर टाकायचं होतं, मग मी तुम्हाला सांगितलं असतं, मग तुम्ही काही लक्ष दिलं नसतं, मी SP DSP साहेबांना भेटलं असतं, ते म्हणते तुम्ही मला सांगायला आले नाही, ही कुठपर्यंत आहे?
बरोबर.
मग साहेब म्हणे हे तुम्हाला कसं काय कळालं म्हणे की हे चोर आहे. म्हटलं साहेब मी बी त्या गँगचा सदस्य आहे. म्हटलं तुमचं म्हणणं हे आहे ना की तुम्हाला कसं कळालं, अहो तुमची जशी लाईन बघा,
हा.
अरे हो ना, पुरा भापटेमध्ये आहे ना. हा, हे पाय, आता हे झाड काहीच काम नाही यांच्या घरी घेतलं तर कसं हेच केलं ना त्यांनी. पुरा भापटेतच आहे ना.
हे इकडे पहा, इकडे बघ पुढे पूर्ण शेतामध्ये हा पूर्ण हे बघ, हे वरतून हे कापून टाकलं, ते खालती कापून पडले, नाही येणार नाही ते.
ते पूर्ण शेतात हे काय राहणार आता हे झाडाचं.
काहीच नाही. एका जणाचं काम नाही. तीन चार जण असतील ते. चार पाच जणांचं काम आहे.
हो.
इकडे पण हे असं काय.
खूप खूप बरं का ते केवढं झालंय ते तिकडं, तर इथं पण केवढं झालं.
काही उपयोग नाही मॅडम त्याचा, सगळं गेलं.
सगळे सगळे गेले. इकडं पण गेलं केवढं
असा मोठा भाग आहे समजा. किती घोडा आहे रे निर्मल?
पुरं टोटल 12,000 आहे दादा.
12,000.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.